तोंडाला चव आणणारी आणि न फुटणारी अशी आपण फ्रेश दह्याची कढी कशी बनवणार आहोत ते बघूया. चला मग आपण वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. विराशमणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. अर्धा लिटर दुधाचं मी दही बनवलं आणि अगदी फ्रेश आहे ते, अजिबात त्यामध्ये पाणी नाही, अगदी खड्यासारखं आपलं दही तयार झालं आहे. चला मग आपण आता सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये आपण आता दही घेऊन घेऊया. तीन ते चार चमचे मी दही घेतले. आपली कढी अजिबात फुटणार नाही आणि खायला एकदम क्रीमी लागेल असं आपलं दही झालेलं आहे. आणि त्यामध्ये मी दोन चमचे डाळीचं पीठ घेते आणि छान आपण रवीने तिला घोटून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. अगदी क्रीमी झालं आपलं कढीचे मिश्रण. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि पुन्हा आपण रवीने त्याला फेटून घेऊया आणि त्यामध्ये आपण पुन्हा पाणी घालूया. तुम्हाला कितपत ठीक हवं आहे असे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. पुन्हा असं रवीने त्याला फेटून घेऊ. जितकं फेटलं तितकं क्रीमी बनतं ते दह्याचं मिश्रण. अगदी फेसाळ होतं त्या पद्धतीने आपण फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवून आपण कढई तापून घेऊया. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तळतळली की त्यामध्ये जिरं घालायचं. जिरंही छान तळतळू द्यायचं आणि नंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मेथी दाणे, मेथी दाणेही छान आपण तळतळू देऊया. त्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरचीचे तुकडे आणि चिमूटभर हिंग छान आपण अगदी कडक फोडणी घालूया. त्यामध्ये कढीपत्ता, कढीला खमंग फोडणी झाली की कढी अगदी छान होते. आणि मी एक चमचा ठेचलेला लसूण तोही छान परतून घेऊया. जेवढी छान कढीची फोडणी होते तेवढीच छान ती चव देते. आता आपण मिश्रण केलेलं त्याच्यामध्ये घालून घेऊया. पुन्हा ते आपण भांडं पाण्याने धुवून घेऊया. कढईमध्ये आपण टाकून घेऊया आणि चमच्याने आपण कढीला सतत हलवत राहायचं, जेणेकरून ती अजिबात फुटणार नाही. तुम्हाला कितपर्यंत पातळ घट्ट हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकतात. बऱ्याच प्रकारामध्ये कढी बनवली जाते. गुजराती कढी, आपली महाराष्ट्रीयन कढी आणि त्यामध्ये कढी गोडेही सोडले जातात. कढीला अप्रतिम चव असते. आता आपण चवीपुरते मीठ घालून देऊया. मीठ हे शेवटी घालायचं. सतत हलवत राहायचं जेणेकरून आपली कढी फुटणार नाही.
जोपर्यंत ती घट्ट होते तोपर्यंत. अगदी छान तिला उकळ आली. बघा किती छान घट्ट झाली. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही या पद्धतीने. त्यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घालूया. आपल्या कढीला अप्रतिम चव येणार आहे आणि खायला खूपच छान टेस्टी अशी होणार आहे. तुम्ही एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कढी बनवणार, अगदी साधी सोप्या पद्धतीने. तुम्हाला माझी कढीची रेसिपी कशी वाटली? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा.